राज्य व केंद्र सरकारने मिळून शेतकऱ्यांना द्यायचं असलेला पीक विमा प्रीमियम मुद्दाम कमी करून सहा हजार कोटी रुपये वाचवले आहेत. हे पैसे वाचवताना सरकारनं शेतकऱ्यांचा बळी दिला असा गंभीर आरोप आमदार रोहित पवार यांनी केला आहे. त्यांनी social मीडियावरती माहिती दिली आहे. सरकारच्या धोरणावर तीव्र शब्दात त्यांनी टीका केली आहे. स्थानिक आपत्ती आणि प्रतिकूल परिस्थिती हे ट्रिगर वगळल्यानं राज्य सरकारला भरावा लागणारा विमा प्रीमियम पाच हजार कोटी रुपयांवरून थेट नऊशे चोवीस कोटी रुपयांवर आला. याच निर्णयामुळे केंद्राचाही दोन हजार कोटी रुपये प्रीमियम वाचलाय. एकूण मिळून सुमारे सहा हजार कोटी रुपये सरकारने शेतकऱ्यांना न देता ते वाचवलेत असं रोहित पवार यांनी म्हटलंय. पवार यांनी असं स्पष्ट केलं, या बदलांमुळे पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत निम्म्यावर आली. हे सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा परिणाम असल्याचं त्यांनी नमूद केलंय. केंद्र सरकार एनडीआरएफ मधून निधी देईलच, पण त्याची वाट पाहण्याऐवजी राज्य सरकारनं तातडीनं आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यायला हवी. सरकारनं बड्या कॉन्ट्रॅक्टरांना पैसे देण्यासाठी निधी आहे, मलिदा खाण्यासाठी पैसे आहेत, पण शेतकऱ्यांसाठी काहीच नाही, हे दुर्दैव आहे, अशी बोचरी टीका करत रोहित पवारांनी सत्ताधाऱ्यांच्या शेतकरी धोरणावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
सुरक्षतेच्या बाबतीत असंवेदनशील आहे. आता तुम्ही म्हणताय की पैशाचं सोंग करता येत नाही, मग मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे आणि मग शेतकऱ्यांसाठी आणि आता लोक अडचणीत आले त्यांना द्यायला तुमच्याकडे पैसा नाही. एका बाजूला शक्ती मार्ग तुम्ही करता, जो शक्ती मार्ग कदाचित नॅशनल हायवेच्या धोरणानुसार तो कुठंतरी सत्तर हजार कोटीमध्ये होऊ शकतो, तोच तुम्ही वेगळा निकष तिथं लावून एक लाख चाळीस हजार कोटीला जर घेऊन जात असाल तर मग हे सत्तर हजार अतिरिक्त कोटी रुपये कोणाला चाललेत असा आम्ही तिथं प्रश्न करतो.
या मुद्द्यावरून त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar, उपमुख्यमंत्री eknathshinde यांना उद्देशून सवाल उपस्थित केले. या सहा हजार कोटी रुपयांचा हिशोब द्या आणि शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्या अशी त्यांची मागणी. राज्य सरकारनं पीक विम्याच्या अटीमध्ये बदल करत ट्रिगर वगळले, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची संधीही कमी झाली. यातून सरकारनं budget बचतीच्या नावाखाली शेतकऱ्यांचा आर्थिक आधार हिरावून घेतला, हा खरा प्रश्न आहे.